पश्चिम मार्गे खुन बाजे दोन साजरी, अविनाश ओवरी योगियांची. त्रिकुट श्रीहार चंद्र सूर्य जाना, पश्चिम मार्गी खुन साचिकी रे. ज्ञानदेव म्हणे बाजे दोन बापा, पाहे आत्मरूपा तीर्थ बारे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा याचा या अध्यायाचा अंतिम श्लोक अर्थातच श्लोक क्रमांक सत्तेचाळीस. योगिनामपि सर्वेषां मतगतेनांतरात्मना श्रद्धावान भजते यो माम समे युक्ततमो मतः. भगवंत अर्जुनाला कशा पद्धतीनं तू भक्त हो, साधक हो याविषयी जणू काही मार्गदर्शन करतायत. कारण उत्तम भक्ताचं, उत्तम शिष्याचं भगवंत लक्षण सांगतायत की कोणत्या लक्षणांनी युक्त असलेला भक्त मला आवडतो, माझी आवड कशात आहे, ज्यानं सर्व भावे मला भजला, माझ्या ठिकाणी लीन झाला. कारण एकदा माझ्या ठिकाणी लीन झाला, माझ्या ठिकाणी शरण आला की त्याचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. माझ्या ठाई आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. एकदा का भगवंताचं होऊन राहिलं की काहीही करणे लागत नाही महाराज. सर्व काही तोच करतो. मागे पुढे उभा असे सांभाळीत, आलिया आघात निवाराया. द्रौपदीच्या मागं आणि अर्जुनाच्या पुढं ढाल होऊन भगवंत राहिले. द्रौपदी करता वस्त्रच झाले महाराज. आणि भगवंतानेच श्रीमद भगवद्गीतेमध्ये आश्वासित केलेलं आहे की अनन्य चिंतयंतो माम जना पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम. अर्जुना, त्याचा संपूर्ण गाडा मी चालवतो, त्याला काहीच करणे लागत नाही. आणि खरंच की हो, सर्व काही भगवंतच करत असतो. संत मालिकेचं जर आपण अभ्यास केला संतांच्या जीवनाचा, तर भगवंत संतांच्या कामी इतका आलेला आहे की आपण काय करतोय याचंही भान भगवंताला राहिलेलं नाही. चोखामेळाच्या पत्नीचं बाळंतपण भगवंताने करावं, तुकोबा रायांची पत्नी जिजाबाई, तिच्या पायातला काटा भगवंताने काढावं. दासी पुत्रकन्या विदुराच्या भक्षी, दैत्याघरी रक्षी प्रल्हादाशी. चर्मरंगू लागे रोहिदासा समे, कबीराचे मागे शेलेविनी. सज्जन कशा विकू लागे मांस. मांस विकायचं सुद्धा काम भगवंताने करावं. असे भक्तांची घरी काम न सांगता करी. त्याला सांगायची गरजच पडत नाही महाराज. योगक्षेमम वहाम्यहम. भगवंताचा एकदा कृपाप्रसाद लाभला, त्याने एकदा अंगीकार केला की जीवाला काही करायची गरज पडत नाही महाराज. भगवंत फक्त भाव पाहतात. थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. पोहे सुदाम देवाचे फके मारी कोरडीचे, भिल्लिनीची उष्टी बोरं खावं. फक्त भाव पाहतो महाराज. भक्ताचा अनन्य भाव पाहूनच भगवंतही सर्व भावे सर्वस्वी त्याचाच होऊन राहतो. अद्वैत भाव निर्माण होतो त्या ठिकाणी, भेदवृत्ती समूळ नष्ट होते महाराज. ते ते सर्वत्र सम, ते तर विभाग अधमोत्तम मतिवशे संभ्रम विवंचती. फरकच राहत नाही महाराज. उरले उरते फक्त आणि फक्त ईश्वरी तत्व. मग जीव हे भाष सरे, जीव राहतच नाही, तो ब्रह्मच होऊन जातो. आणि हे सर्व भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. अर्जुनाचा भक्त म्हणून, शिष्य म्हणून भगवंतांना भगवंतांनी स्वीकार केला आहे, पण त्या गुणांनी अर्जुनाने युक्त व्हावं म्हणजे धर्माचं होऊ घातलेलं काम सुरळीत होईल असं भगवंताचा कयास आहे. आणि आता अर्जुनही सर्व भावे भगवंतांना शरण आला आहे. कार्पण्य दोषो उपस्वभाव पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेताः यच्छ्रेयसा निशितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते अहं शाधि मां त्वां प्रपन्नम. माझं हित कशात आहे देवा सांगा, मी मूढ आहे, अज्ञानी आहे, मला काहीच समजत नाही. आणि अशा सर्व भावे जेव्हा अर्जुन शरण आला त्यावेळेस भगवंतांनी खरं तर अर्जुनाचा सर्वस्वी स्वीकार केला आहे. आणि हा संवाद माऊली ज्ञानदीपिकेत अर्थात ज्ञानेश्वरीमध्ये विशद करतात. आजची ओवी आत्मसंयम योग अध्याय सहावा, ज्ञानेश्वरी ओवी क्रमांक चारशे पंच्याण्णव. अवधानाचे नि हाते नेयाने हृदया अरवते, हे रिझवले आयनीते सज्जनाची. माऊली म्हणतात हे शब्द लक्षपूर्वक श्रवणाच्या हाताने हृदयात साठवा, म्हणजे काय होईल तर सज्जनांच्या बुद्धीला समाधान होऊन जाईल. तुम्ही सर्व सज्जन आहात, संतजन आहात. श्रोत्यांना काय स्थान देत आहेत बघा माऊली, की अवधानाचे नि हाते न्यावे हृदयात होते. अवधान द्या, फक्त एवढंच सांगितलंय माऊलीने. एकदा अवधान दिलं, चित्त ठेवून एकाग्र चित्तानं ऐकलं की श्रवण भक्ती फळाला आल्याशिवाय राहत नाही महाराज. आणि नवविद्या भक्तीमध्ये श्रवण भक्ती याकरता श्रेष्ठ म्हटलेली आहे, कारण फक्त चित्ताची एकाग्रता करावी लागते. आता इंद्रिय जाता हवे तीही श्रवणाचे फळ रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य. हे हे गीताख्य, हे गीतेचं आख्यान जे आहे, गुरु शिष्याचा जो संवाद आहे तो संवाद समजण्याकरता, उत अंगी उतरवण्याकरता, जीवनामध्ये आचरणाकरता काय करावं लागतं तर लक्षपूर्वक ते ऐकावं लागतं आधी. आणि ऐकलं, ऐकावं कसं? आता श्रवण इंद्रिय आगवे तीही श-, आता कर्मे सर्वेंद्रिय आगवे श्रवणाचे फळ रिगावे, मग संवाद सुख भोगावे गीताखे. इंद्रिय जात जेवढं आहेत, बुद्धी, मन, काय असेल चित्त, या सगळ्यांचं एकत्रीकरण, एकाग्रता, स्थिर चित्त ठेवून अवधान देऊन ऐकायचं. अहो अर्जुनाचे पती जे पाती जे परिस्नेहा योग्य होती ती ही कृपा करून संत अवधान देवे. अर्जुनाने इतक्या गोंगाटामध्ये श्रवण केलंय महाराज. त्यावेळेस अर्जुनानं असं म्हटलं नाही, जरा माईकचा आवाज वाढवा, जरा मोठ्यानं बोला. भगवंत जे सांगत होते ते शब्द न शब्द अर्जुनानं अतिशय अवधान देऊन लक्षपूर्वक ऐकलेलं आहे ते. म्हणून माऊली श्रोत्यांना सुद्धा सांगताहेत की अवधानाचे ने हाते न्यावे हृदयात होते, हे रिजविले आयनी ते सज्जनांचे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.